नुकतेच महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागातर्फे आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांची आरटीई अंतर्गत इयत्ता पहिली प्रवेशाकरिता ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र या प्रक्रियेतील पात्र विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यास जळगाव जामोद शहरातील काही इंग्रजी शाळा टाळाटाळ करत असल्याचा तक्रारी पालक संघटनेकडे प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे संघटनेने गट शिक्षणाधिकारी जळगाव जामोद यांच्यामार्फत शिक्षणाधिकारी बुलढाणा यांच्याकडे निवेदन सादर करून आंदोलनाचा इशारा दिला आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार आरटीई ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेअंतर्गत टाकळी पारसकर येथील मंगेश सुपडा तायडे यांचा मुलगा स्वामी विवेकानंद राष्ट्रीय ज्ञानपीठ जळगाव जामोद या शाळेत प्रवेशास पात्र ठरला आहे. त्याकरिता सदरहू पालक संबंधित शाळेत प्रवेश घेण्याकरिता गेले असता शाळेची भरती फुल झाली असं सांगून शालेय प्रशासनाने या विद्यार्थ्याच्या प्रवेशास सपशेल नकार दिला. तसेच कुमारी खुशी संतोष बोदडे व तनुजा विनायक जाणे या दोन विद्यार्थ्यांच्या पालकांना सुद्धा असेच कारण सांगून परतून लावण्यात आले आहे. आरटीई ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया अंतर्गत प्रवेश पात्र विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारणे हा शासन आदेशाचा अवमान आहे. तसेच सदर विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न आहे. संबंधित शाळेत योग्य ती समज देऊन प्रवेशास पात्र विद्यार्थ्यांना वेळेत प्रवेश देण्यास सूचित करावे. यानंतरही प्रवेशास पात्र विद्यार्थ्यांना प्रवेश न मिळाल्यास संघटनेकडून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. तसेच विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिल्यास त्यांची संपूर्ण जबाबदारी शालेय प्रशासनाची व शासनाची राहील, असे बजावून आंदोलनाचा इशारा पालक संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी पालक संघटनेचे अध्यक्ष अजय वानखडे, उपाध्यक्ष प्रशांत तायडे, विधी सल्लागार अमर पाचपोर, संघटक विशाल भगत, किशोर दाताळकर व पालक उपस्थित होते. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.